मित्रांनो नमस्कार, जय भीम, जय शिवराय. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. या चॅनलवर शिक्षक भरती, शैक्षणिक घडामोडी अतिशय अधिकृत आणि जलद माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पुढचा जो लढा आहे आपला तो जास्तीत जास्त जागा या शिक्षक भरतीमध्ये कशा येतील, 100% शिक्षक भरती, त्या जागा 100% अर्थात 30 ते 50 हजारपर्यंत कशा भरतील यासाठी लढा असणार आहे. आणि हा एकदम शॉर्ट व्हिडिओ आहे, अतिशय महत्त्वाच्या सूचना आहेत आपल्या सगळ्यांना. सगळ्यात अगोदर काल मंत्रालयातून निर्गमित झालेलं पत्र उपसचिवांचं, कक्ष अधिकाऱ्यांचं, त्या संदर्भामध्ये तुम्हाला सांगतो. आणि त्यानंतर थर्ड टेट TIT 3 या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची सूचना तुम्हाला सांगतोय. या सगळ्यांनी सूचनेचं पालन करायचं आहे. काल जे काही मंत्रालयातून कक्ष अधिकाऱ्यांचं शिक्षण कार्यालयामध्ये पत्र आलेलं आहे ते टेट 2मध्ये अर्थात TET जे काही 9501 उमेदवार गैरव्यवहारामध्ये त्या ठिकाणी अडकलेली होते, त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही झालेली होती आणि अशापैकी त्यांना परीक्षापासून निर्बंध घातलेले होते. TET गैरव्यवहारात जे अडकलेले होते किंवा समाविष्ट होते, गैरव्यवहार ज्यांनी केलेला होता त्यांना, तर याच्यापैकी शिक्षक भरतीमध्ये ज्यांनी TET गैरव्यवहारात आहेत मात्र त्यांनी केंद्राची CTET pass केलेली आहे आणि ज्यांनी B.Ed केलेलं आहे, अर्थात 1 ते 8च्या वर TET पात्र नाही, लागू नाही, मात्र 1 ते 8ला TET लागू आहे पण त्यांना बॅन केलेलं होतं सगळीकडे. तर अशा उमेदवारांना राज्याची TETमध्ये बॅन केलं पण CTET pass झालं, त्यांना कोर्टाचे काही आदेश होते, त्या हायकोर्टाच्या आदेशानुसार संधी उपलब्ध होणे आणि कॅरेक्टर सर्टिफिकेट पोलीस प्रशासनाचं किंवा गृह विभागाचं कॅरेक्टर सर्टिफिकेटच्या अधीन राहून काही लोकांना नियुक्ती देण्यात आले होते, काही लोकांना शिक्षण सेवकावर नियुक्त्या दिलेल्या नव्हत्या त्याची पडताळणी करून. तर अशा कंडिशनमध्ये कोर्ट आदेश पालन करत असताना जाणीवपूर्वक त्यांना थांबवून ठेवलेलं होतं काही आदेश येईपर्यंत. मात्र त्याच्यामध्ये आता आरोपी आणि सहआरोपी याची पडताळणी केल्याच्या नंतर जे शिक्षण सेवक आहेत ज्यांनी B.Ed केलं आहे आणि ते गैरव्यवहारात सहआरोपी आणि आरोपी कॅरेक्टर सर्टिफिकेट्सच्या आधारावर किंवा त्याला प्रमाण मानून अशा उमेदवारांना आता शिक्षण आयुक्त कार्यालयाला तशा पद्धतीचं पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे कक्ष अधिकारी मंत्रालयामधून की अशा लोकांना आता त्याची पडताळणी करून नियुक्त्या देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आता दुसरी सूचना अशी आहे की अत्यंत महत्त्वाची, आपला TIT 3चा निकाल जो आहे तो 18 ऑगस्ट रोजी लागला आणि आपण निकाल बघितला आणि त्याच्यानंतर मग त्याचे काही लोकांनी जे काही आपलं निकालपत्र आहे, स्कोअर कार्ड, ते डाउनलोड केलं असेल किंवा कोणी केलं नसेल, कोणी केलंही असेल, तर अशा सगळ्या उमेदवारांना एक सूचना आहे की 2,11,000 उमेदवारांनी आपलं स्कोअर कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे, जतन करून ठेवायचं आहे. त्याची अंतिम जी तारीख आहे ती आज 31 तारीख आहे. 31 ऑगस्ट ही अंतिम तारीख असून MSCEच्या अधिकृत संकेतस्थळावरून ते हटवण्यात येईल. त्याच्यानंतर तुम्हाला स्कोअर कार्ड जो आहे तो तुम्हाला उपलब्ध होणार नाही. आणि याची गरज जी आहे ते तुमची निवड यादी लागल्याच्या नंतर थर्ड टेटची जी काही सिलेक्शन प्रोसेस असते, निवड यादी असते, त्याची DV असतात, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तेव्हा संबंधित आस्थापनाला किंवा संबंधित EO कार्यालयात जर तुमची जिल्हा परिषदला निवड झाली तर त्या ठिकाणी शिक्षण अधिकारी तुमचं ते डॉक्युमेंट बघेल, तेव्हा तुमचं स्कोअर कार्ड अतिशय गरजेचं असते, अतिशय महत्त्वाचं असते. कदाचित ते जर स्कोअर कार्ड नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी बॅनसुद्धा, निवड होऊनसुद्धा तुमची त्या ठिकाणी बाद होऊ शकता. किंवा मग खाजगी आस्थापनावर निवड झाली किंवा कटक मंडळ, महानगरपालिका, नगर परिषद, स्थानिक स्वराज्याच्या कुठेही जर निवड झाली तर त्या ठिकाणी DVला तुमचं स्कोअर कार्ड लागते. त्यामुळे स्कोअर कार्ड जतन करणे, त्याला जतन ठेवणे आणि ज्याने डाउनलोड केलं नाही त्यांनी आजच्या कुठल्याही परिस्थितीत तारखेमध्ये उशिरापर्यंत का होईना ते डाउनलोड करून घेणं अत्यंत गरजेचं, अत्यंत मस्ट आहे. या सूचनेकडे राज्यातील सगळ्या अभियुक्तधारकांनी जाणीवपूर्वक अजून एकदा जर तुम्ही डाउनलोड केला असेल तर पुन्हा एकदा संकेतस्थळावर लॉग इन करा आणि डाउनलोड करून घ्या. ही सगळ्यात महत्त्वाची विनंती तुम्हाला आहे, कारण सेकंड टेटमध्ये अनेक उमेदवारांनी डाउनलोड केलं नव्हतं किंवा मग डाउनलोड केल्याच्यानंतर त्यांच्याकडनं हरवलं होतं, मग काहीतरी प्रॉब्लेम्स येतो, हरवते, मोबाईल हरवतो वगैरे, तर मग ते डाउनलोड न केल्यामुळं त्यांना प्रचंड त्रास झाला होता. म्हणून तुम्हाला हे सूचना आहे की डाउनलोड जरी केलं असेल तर पुन्हा एकदा तुम्ही डाउनलोड करा आणि आपल्या आपल्या मेल IDवर जतन करून ठेवा किंवा सेव्ह करून ठेवा. जिथं कुठं गुगल ड्राईव्ह म्हणा, कुठे जिथं करता येईल तुम्हाला तिथे आपलं स्कोअर कार्ड जे आहे ते डाउनलोड करून सेव्ह करून ठेवा, जतन करून ठेवा. अतिशय महत्त्वाचं हे स्कोअर कार्ड तुमच्यासाठी उपयुक्त असणार आहे. त्याच्यामुळं कदाचित आपल्याला बाधा येऊ शकतो सिलेक्शन प्रोसेसमध्ये. त्यामुळे या सूचनेचं पालन करा आणि जास्तीत जास्त ही सूचना उमेदवारांपर्यंत पोहोचा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अधिकृत आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. Sandeep kamble official डिस्क्रिप्शनमध्ये देईल, व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलं जाईल. छोट्या मोठ्या गोष्टी त्या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातात. अपडेट राहण्यासाठी या सगळ्या गोष्टी जॉईन करून ठेवा, व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि Sandeep Kamble official YouTube channel. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.